नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आजची मोठी बातमी, E P S पंच्याण्णव पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ. पेन्शन धारकांना दोन हजार पंचवीस पासून चांगली बातमी मिळेल. जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे, जो लाखो पेन्शनधारकांना दिलासा देणारा ठरणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेत अनेक महत्त्वाचे बदल केले, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन सहज मिळण्यास मदत होईल. या बदलानुसार पेन्शनधारक आता देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून त्यांची पेन्शन काढू शकतील. E P S पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे पहा मित्रांनो. E P S पंच्याण्णव म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे जी ई पी एफ ओ द्वारे चालवली जाते. या योजनेअंतर्गत कर्मचारी आणि नियोक्ता यांच्याकडून पेन्शन फंडात योगदान दिले जाते. दहा वर्ष सेवा पूर्ण केल्यानंतर आणि अठ्ठावन्न वर्ष पूर्ण केल्यानंतर कर्मचारी पेन्शनसाठी पात्र होतात. याशिवाय लवकर पेन्शन, अपंगत्व, निवृत्तीवेतन आणि कौटुंबिक पेन्शनचीही तरतूद आहे. सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एस म्हणजे काय? तर centralise pension payment system C P P S ही एक नवीन प्रणाली आहे जी ई पी एफ ओ द्वारे एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केली जात आहे. या प्रणाली अंतर्गत E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांना देशातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून त्यांचे पेन्शन मिळू शकेल. ही राष्ट्रीय स्तरावरील केंद्रीकृत प्रणाली आहे जी पेन्शन पेमेंट सुलभ आणि सोयीस्कर करेल. सी पी पी एस चे प्रमुख फायदे काय आहेत पहा मित्रांनो. पेन्शनधारकांना कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शन काढण्याचे स्वातंत्र्य, पेन्शन पेमेंट ऑर्डर म्हणजे पी पी ओ हस्तांतरित करण्याची आवश्यकता नाही, कोणत्याही अतिरिक्त पडताळणीशिवाय झटपट पेन्शन क्रेडिट, निवृत्तीनंतर घरी परतणाऱ्या पेन्शनधारकांसाठी सोयीस्कर, अंदाजे अठ्याहत्तर लाख E P S पेन्शनधारकांना लाभ. भारतीय मजदूर संघाने किमान पेन्शन पाच हजार रुपये करण्याची मागणी केली आहे. कामगार मंत्रालय या प्रस्तावावर विचार करत आहे. पेन्शनची रक्कम व्हेरिएबल डिअरनेस अलाउन्स म्हणजे व्ही डी ए ची जोडण्याची सूचना. सुमारे पासष्ट लाख पेन्शनधारकांना याचा लाभ होण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.